बापू, समोर जे लोक आहेत, त्यांना माझा सवाल आहे, या गावखेड्यातल्या लोकांचा प्रश्न सोडवायचा आहे, त्यांचं काम करायचं आहे, तुम्ही कुणाकडे जाऊन पैसे मागणार आहे? पैसे मागायला कुणी आला बापू तर एकतर पालकमंत्र्याकडे यायला लागेल, नाहीतर ग्रामविकास मंत्र्याकडे यायला लागेल. आणि ह्या ग्रामविकास मंत्र्याकडे बापू स्टेजवर बसलेले सगळ्या तरी येऊ शकतात. आता कोणतं सांगित असेल, कोणतं म्हणत असेल आमचं बी खूप चांगला संबंध आहे, तर आता तसलं चालणार नाही, चालणार नाही. आता बापू घटस्फोट झालेला आहे. आता बापू घटस्फोट झालाय, तुटलेली सोयरी पुन्हा जोडलेली आहे. त्यामुळे पुणा गटातलं कुठलंही काम करायचं असलं तर संभाजीराव शिवाय दुसरी वाट मिळणार नाही. संभाजीराव सारखा सामान्य कुटुंबातला आपण बघितलं, आयुष्य यात घालवली त्या बिचाराने लोकांची सेवा करून, लोकांना अडचणीला उभा राहून.